बघा, पाच एक्स बराबर सहा वाय बराबर तीन झेड बराबर नऊ एम, तर एक्स वाय झेड एम यापैकी कोणत्या अक्षराची किंमत सर्वाधिक आहे? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, कोणताही प्रश्न विचारण्या अगोदर प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता इथं हा प्रश्न लक्षात घ्या. प्रश्न कसाही निर्माण करू द्या लेकरांनो, तुमचा सराव एवढा असावा की सरावानं तुमच्या प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर व्हाव्या. प्रश्न निर्माण करणारे प्रश्न सोडवणाऱ्यापेक्षा अजिबात शहाणे नसतात. त्यामुळं सराव, जास्तीत जास्त सराव करा, जेणेकरून कुठलाही प्रश्न विचारा किंवा विचारला तर तो आम्हाला सोडवता आलाच पाहिजे आणि येतोच. जर का तुमचा सराव भरपूर असतो तेव्हा कोणताही प्रश्न सहजगत्या सोडता येतोच. आता प्रस्तुत प्रश्न के हा स्थिरांक वापरून सोडवायचा. आता याचा वापर करायचा कसा सर? गोष्टी लक्षात घ्या. पाच एक्स, या पाच एक्सचं जेवढं मूल्य तेवढंच मूल्य सहा वायचं, सहा वायचं जेवढं मूल्य तेवढंच तीन झेडचं, तीन झेडचं जेवढं मूल्य तेवढंच नऊ एमचं. म्हणजे हे चारही पद सहचल पद ॲज इक्वल आहेत मूल्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर. म्हणजे याच्या के स्थिरांक ठेवून किमती काढायच्या कशा मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पाच एक्स समोर हा स्थिरांक के मांडा, एक्स एकटा करा, के कडे जाताना पाच भागीला म्हणजे एक्स बराबर के छेद पाच. पुढं सहा वाय स्थिरांक के मांडा, वायला एकटं करा, या के कडे जाताना सहा भागीला म्हणजे वाय म्हणजे के छेद सहा. चला पुढं सर, हे तीन झेड समोर के मांडा, या झेडला एकटं करा, के कडे जाताना तीन भागीला अर्थात झेड बराबर के छेद तीन. समोर चला, नऊ एम बराबर के हा स्थिरांक एम ला एकटं करा, के कडे जाताना नऊ भागीला. इथपर्यंत आम्ही पोहोचलो. आता हे छेदस्थानी असलेले जे पद आहेत जसं की पाच सहा तीन नऊ, पाच सहा तीन आणि नऊ, याचा लसावी काढू.
तीन न भाग द्या, पाचला भाग जात नाही. तीन दोन्ही सहा, तीन एक तीन, तीन तीन नऊ. आता नाही भाग जात सर. आता लसावी म्हणजे काय असते तर उभ्या सारणीतील सामायिक आणि आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी असतो. अर्थात तीन गुणीला पाच गुणीला दोन गुणीला एक गुणीला तीन, हे तीन उभ्या सारणीतील आणि हे पाच दोन एक तीन, या सर्वांचा संकलित गुणाकार म्हणजे असतो लसावी. तीनापाची पंधरा दोन्ही तीस तिरी नव्वद हा आम्हाला लसावी सापडला. आता या लसावीचं काय करायचं ही रेसिपी लक्षात घ्या भाजी करत असतानाची, आहे का नाही. तेल गरम करा, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाका, तिखट टाका वगैरे वगैरे, हे तशाच काहीतरी प्रकार. मग आता इथं पर्टिक्युलर लक्ष द्या, वाटल्यास मांडतो. पर्टिक्युलर एक्स वाय झेड आणि एम च्या किमती कशा काढायच्या. इथं एक्स बराबर के छेद पाच आहे, त्याच्यासोबत गुणीला प्राप्त झालेला लसावी घ्या लेकरांनो. म्हणजे आता हा भाग जातो अठरा न अठरा पंचे नव्वद, म्हणजे यक्स बराबर काय सापडलं तर अठरा. या केचा कार्यक्रम संपला. के गुणीला अठरा, याला तुम्ही गुणीला अठरा, अठरा सोबत गुणीला के जरी घेतला तरी चालते, मात्र यक्सचं व्हॅल्यू अठरा आहे हे आम्हाला के न दाखवलं. पुढे चला सर, वाय बराबर के छेद सहा सोबत प्राप्त झालेला लसावी नव्वद, पंधरा सक नव्वद. आता वाय बराबर पंधरा गुणीला के जरी घेतलं तरी चालते, नुसते पंधरा मांडले तरी चालतात. आता प्रत्येक येणाऱ्या उत्तरासमोर गुणीला के येतातच, ते मांडा नका मांडू, काही प्रश्न नाही. त्या के स्थिरांकानं आम्हाला या पर्टिक्युलर एक्स वाय झेड एमच्या किमती सांगितल्या, लक्षात घ्या. म्हणजे के हा नावाडी आहे या प्रश्नातील. पुढे चला, झेड बराबर काय सर, झेड बराबर के छेद तीन सोबत लसावी गुणीला भाग तीस न गेला, म्हणजे झेड बराबर काय हो तीस. पुढे चला, एम बराबर के छेद नऊ सर, याच्यासोबत लसावी हा भाग दहा न जातो सर, म्हणजे एम बराबर दहा. प्रश्न की कोणत्या अक्षराची किंमत सर्वाधिक, हे तुमच्या उत्तराचं, तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय, कोणत्या अक्षराची किंमत सर्वाधिक. यक्स ची किंमत अठरा आहे, इथं मांडतो वाटल्यास यक्स ची किंमत अठरा, वाय ची किंमत सापडली पंधरा, त्यानंतर झेडची किंमत सापडली तीस आणि त्यानंतर आहे यम, यम ची किंमत सापडली दहा. आता कोणत्या अक्षराची किंमत सर्वाधिक, तर या झेड अक्षराची किंमत. उत्तर काय तुमच्या प्रश्नाचं उत्तर झेड. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी ही याच्यासाठी दाबा की जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवा, त्यासाठी माझ्या ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. का तर गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. ग्रुपमध्ये तुम्हाला दररोज असंख्य संभाव्य प्रश्न अनलिमिटेड अभ्यासता येतील आणि ग्रुपमध्ये दाखल झालेले मुलं यशस्वी झालेत हा आजवरचा अनुभव. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके, संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.